समाजात काही व्यक्ती वावरत असताना आपण समाजाप्रती काही देणं लागतो, काहीतरी केलं पाहिजे असा मनात निश्चय करून सतत धडपड करीत असतात. त्यापैकीच एक म्हणजे आदर्श व्यक्तिमत्व संध्याताई परदेशी. समाजसेवेचा वसा घेऊन महिलांना मोफत योगा शिकवण्याचा निर्धार केलाय. या आहेत संध्या परदेशी. त्या प्रसिद्ध कवयित्री असून ज्ञानदा हा काव्यसंग्रह त्यांचा प्रकाशित झाला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील रहिवाशी आहेत. एक दिवस परदेशी या दर्पण गार्डनमध्ये फिरायला गेल्या, तेव्हा तिथे गार्डनमध्ये काही महिला गप्पा मारताना आढळल्या. त्यांना योगा शिकण्यासाठी सल्ला दिला, पण प्रत्यक्षात दोनच महिला यायच्या. दोन महिने उलटूनही संख्येत वाढ होईना. त्यांनी हार मानली नाही. अनेक महिलांना त्या आग्रह करीत असे आणि कालांतराने संख्येत वाढ झाली. आज जवळजवळ पंचेचाळीस महिला एन फोर येथील संकटमोचन हनुमान मंदिर परिसरात दररोज नित्यनेमाने योगा करतात. संध्याताई परदेशी यांनी दोन हजार अठरा रोजी स्नेहबंध ग्रुप स्थापन केलाय. गेल्या सहा वर्षापासून त्या योगा तर शिकवतातच, शिवाय माऊली वृद्धाश्रमात जाऊन दोन वेळा निराधार मुलांना अन्नदान दिले. निराश्रित आश्रमात मुलांना दरवर्षी भोजन दिल्या जाते. जागतिक महिला दिनानिमित्त गरजू महिलांना मदत, मंदिरात दान देणे, सहलीचा आनंद, हुरडा पार्टी यासह वर्षभरात येणारे विविध सण देखील महिला एकत्रित येऊन स्नेहबंध ग्रुप साजरे करतात. अशा या सामाजिक कार्यकर्त्या कवयित्री संध्याताई परदेशी यांना योगा दिनानिमित्त Surya twenty Marathi वृत्तवाहिनीकडून लाख लाख सलाम.
पाच, आठ, नऊ, दहा. दोन, दोन, तीन, चार, आठ, नऊ, दहा. दोन, पाच. चक्की चालासन. दोन्ही हात जोडून घ्यायचे. सुरू करूया. एक, दोन, चार, पाच. उलट बाजूने दोन, तीन, चार, पाच. दोन, तीन, चार, पाच, सहा, दहा. उजवा पाय पुढे. उलट बाजूने सुरू करायचं आहे. सुरू करूया. एक, दोन, तीन, सात, आठ, नऊ, दहा. चार, पाच, सहा, दहा. समोरची टाळी. हात असे करायचे दोन्ही. दोन, तीन, चार, सात, आठ, तीन, चार, पाच, सहा. उजव्या हाताने सुरुवात करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कपाळाच्या आठा मोकळ्या करायच्या. तीन, चार, पाच. भुवया. एक, दोन, तीन, चार, पाच. डोळ्याच्या बाजूचे पॉईंट. एक, दोन, चार, पाच. कानाच्या पाळ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हनुवटी. सहा, सात, आठ, नऊ, दहा. गळ्याचा भाग. एक, दोन, तीन, चार, पाच. हाताचे व्यायाम सुरू करायचे आहेत. हात समोर. एक, दोन, तीन, पाच. पंजावर खाली. एक, दोन, चार, पाच. मणिबंध चक्र. एक, पाच. उलट बाजूनी. एक, दोन, तीन, चार, तीन, चार, पाच. हात खांद्याच्या समांतर. दोन, तीन, चार, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच. हात समोर. एक, दोन, तीन, चार. तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. सात, आठ, नऊ, दहा. हात ताठ ठेवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात वरच्या बाजूला. सात, आठ, नऊ, दहा. दुसरा हात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दोन, तीन, दोन, तीन, चार, पाच. हात वरच्या बाजूला. दोन, तीन, एक. घाई करायची नाही. दोन, चार, पाच. उलट बाजूनी. एक, दोन, चार, पाच. आपला हात खांद्याच्या सरळ रेषेत, पंजा मागे. दोन, तीन, पाच. उलट बाजूनी. एक, चार, पाच. दुसरा. तीन, चार, दोन, तीन, चार, पाच. हात समोर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात उलटे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मूठ बांधा, मागून थाप द्यायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मूठ बांधा. अंगठ्याने आपले चार बोट. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. परत एकदा सुरू करायचं. आता मुक्त हास्य. खाली आपल्याला बैठक मारायची आहे आणि वर हात करून हसायचं आहे. त्रिस्तरीय हास्य. खाली झुकायचं आहे, दोन्ही हात एकमेकावर ठेवायचे आहे आणि स्लो फास्ट फास्ट. पिचकारी हास्य. डावा पाय पुढे, डाव्या हाता सुरुवातीला. आता सोडा रंग. सोडा. उजवा पाय पुढे, उजव्या हातात धनुष्य पकडायचंय आणि त्याला आता एकमेकांना चिडवा. परत एकदा करायचे.
जे नाही ते करा.
लंकेश हास्य. डावा पाय पुढे,
खरोखरच.
पलट करून हसायचे.
अ, मॅडम, मला सांगा की तुम्ही अ, योगाचे क्लासेस करताय, महिलांना मोफत क्लासेस शिकवताय, का बरं तुम्ही इकडं कसं वळलात, काय नाही?
अ, सर, मी पाच वर्ष योगाचा क्लास केला किलबिलमध्ये. नंतर मग दर्पण गार्डनमध्ये फिरत असताना जेव्हा बाया बसल्या होत्या की ज्या निगेटिव्ह विचार करत होत्या, तर त्यांना मी प्रोत्साहन दिलं की नाही, योगा करा, त्यामुळे तुम्ही फिट राहाल असल्या गोष्टी केल्यापेक्षा. पण कोणी तयार होईना गेलं. पण एक दोन वर्ष झाल्या तयार, दोघी झाल्या. मग दोन एक महिने तुम्ही दोघींना शिकवलं. नंतर मग हळूहळू त्यांना वाटलं की आपणही करावं. मी त्यांना आग्रह करायची, अहो या, म्हणजे प- बोलवायची जवळ जाऊन की चला आपण योगा करू. आणि मग ते असं हळूहळू करता करता आम्ही चांगले आठ दहा दिवस आठ दहा झालो आणि तिथं आम्हाला गैरसोयीचं वाटू लागलं, म्हणून मग या- इथेच सुरू केलं आम्ही. आणि त्याचं मग आम्ही नामकरण केलं आमच्या योगाचं की स्नेहबंध योगा असं त्याला नाव दिलं. आणि नुसते आम्ही योगाच करत नाही आहे, मी तर विनामूल्य हे सगळं घेते, तरी पण आम्ही असं कॉन्ट्रीब्युशन करून अ, जागतिक महिला दिन साजरा करतो, मंदिराला दरवर्षी देणगी देतो हनुमान जयंतीला, अ, ट्रिपा काढ्या, हुरडा पार्टी, डबा पार्टी, गेट टुगेदर आणि वाढदिवस साजरे करतो सर्वांचे. आणि असं म्हणजे छान एन्जॉय करतात की सकाळच्या वेळेस सगळ्या सखी भेटतात एकमेकींना, सगळ्यांना त्याचा फायदा होतो. आणि मला वाटतं की हे पैसे घेतल्यापेक्षा हा जो आनंद आहे तो लाख मोलाचा आहे माझ्याकरता तरी, की मला त्याचा खूप आनंद होतो की आपण काहीतरी एक समाजकार्य करतोय किंवा माझे बाबा करायचे तर मला ते प्रेरणा मिळते की नाही आपण काहीतरी करावं. खूप म्हणतात की तुम्ही फी का बरं घेत नाही, म्हटलं फी घेऊन काय करता, फीपेक्षा ज्या मैत्रिणी भेटल्या, जो आनंद मिळाला, त्यांचं प्रेम मिळतं, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे.
बरं, किती वर्षापासून घेताय?
मी दोन हजार अठरा पासून याची सुरुवात केलेली आहे जूनमध्ये, तर आता मला सहा वर्ष समजा पूर्ण होतील.
अच्छा. ओके.
योगामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक हालचालींना आपल्या ताब्यात ठेवण्यास मदत करतात. वेदना सहनशीलतेची पातळीत वाढ तर होतेच, शिवाय तीव्र वेदना कमी करण्यासाठी देखील कार्य करते.
अ, मला सांगा की तुम्ही अ, योगाचे क्लास अ, कधीपासून करता आणि काय तुम्हाला योगाचा फायदा होतो काय?
हा योगा स- ब- बऱ्याच वर्षापासून सुरू केलाय काकूंनी. कोरोनाच्या अगोदर मी गार्डनमध्ये फिरत असताना काकूंनी मला सांगितलं की इथे योगा होतो, तर तू येत जा. आणि मग मी गार्डनमध्ये योगासाठी अ, अ, जायला लागले, तर तिथे योगामुळे मला बराचसा फायदा झाला. माझ्या मानेचा त्रास होता थोडासा, मला मान पण क- कमी झाली. त्याच्यानंतर कोरोना आला, नंतर त्यांनी कुठे अ, योगा सुरू केला हे पण मला माहिती नव्हतं. एकदा त्या मला एका ठिकाणी असंच भेटल्या होत्या, त्यांनी मग मला तिथं सांगितलं की आपण एनफोरच्या मारुती मंदिरामध्ये योगा घेतो. तर तेव्हापासून मी मंदिरामध्ये अ, योगासाठी यायला लागले आणि योगापासून मला बरेचसे फायदे झाले आणि शरीर पण चांगलं राहतं योगामुळं.
आणि फी वगैरे घेत नाही काकू, मोफत आहे. परदेशी काकू फी घेत नाही. छान आणि मस्त सुंदर योगा शिकवतात त्या. आणि त्या त्या नसता त्या नसताना पण सोनकुसरे काकू पण योगा म- सुंदर घेतात आणि काही कार्यक्रम पण घे- या ठिकाणी सादर करतात. महिला दिनाचा कार्यक्रम पण खूप सुंदर कार्यक्रम केला होता त्यांनी, मस्त कार्यक्रम केला.
मला सांगा, अ, या योगा क्लासमध्ये तुम्हाला अ, कुठले कुठले प्रकार तुम्ही करताय आणि त्याचा तुम्हाला कितपत फायदा होतो?
आम्ही योगा क्लासमध्ये आधी सुरुवातीला प्रार्थना घेतो. प्रार्थना झाल्यावरती आम्ही वॉर्मअप करतो. वॉर्मअप झाल्यावरती आम्ही हाताचे व्यायाम करतो. हाताचे व्यायाम झाल्यावरती योगासनं करतो. योगासनामध्ये आम्ही ताडासन करतो, त्याच्यानंतर त्रिकोणासन करतो, अजून वेगवेगळ्या प्रकारचे आसनं करतो आम्ही याच्यामध्ये. आणि याच्यापासून आम्हाला खूप फायदा झालेला आहे. मुख्य म्हणजे माझा पण डावा हात खूप दुखायचा, पण व्यायाम करून रोजच्या सरावाने आता माझ्या हाताचं दुखणंही खूप कमी झालेलं आहे. आणि शारीरिक त्रास कमी होतोच आणि मानसिक पण आम्हाला त्याच्यामुळे उत्साह मिळतो व्यायामामुळे. त्याच्यामुळे किती काम केलं घरी तरी थकवा वाटत नाही. वयाच्या मानाने मी अजून पाच सहा तास सलग काम करू शकते. याचा आम्हाला परदेशींनी आम्हाला सगळं शिकवलं, त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे अगदी. आणि त्या सतत रोज येतात आणि सगळ्यांकडून करून घेतात आनंदाने, हे विशेष आहे.
कधीतरी घराच्या बाहेर निघायची, फिरायची, तेव्हा मला दोन वेळेस मला ह्या भेटल्या परदेशीबाई. त्यांनी मला योगाबद्दल सांगितलं, तरी मी दोन महिने आले नाही. नंतर मी पलंगावून पडले, माझे हात पाय सगळे दुखू लागले. मग मी त्यांच्यासोबत एक दिवस आली, मला चांगलं वाटलं. मी खूप मस्त आनंदी आहे. त्या सगळ्या आनंदाने सगळं हसून खेळून इथे योगा घेतात. आम्हाला गेल्या घरी गेल्यावरच चांगलं वाटतंय. आधी कधीच बाहेर निघायचो नाही, आता रोज येतो आम्ही. आल्याशिवाय आम्हाला जमत नाही. विचारा प्रश्न.
अ, मॅडम, मला एक सांगा की तुम्ही अ, किती वर्षापासून या योगाच्या क्लासला येता, काय कसं?
मी सहा सात वर्षापासून योगाच्या क्लासला येत आहे. अगोदर गार्डनमध्ये फिरत होती, वहिनी पण भेटल्या, रोज आम्ही फिरायचो एकत्र. नंतर वहिनीनी म्हटलं की आपण योगा घेऊया दोघी तिघी मिळून. नंतर हळूहळू बऱ्याच मैत्रिणी येतील, मग आम्ही चार पाच जणींनी योगा सुरू केलं. वहिनीने आम्हाला असं करायचं, तसं करायचं, हे हात करा, ते हात करा, असं शिकवलं त्यांनी आणि आम्ही त्यांच्या योगामध्ये सामील झालो.